काय काय आता काय सांगितलंय पप्पाला बनवाय?
बैल.
ओ काय <laughs> ए, असं नका. बैल बनवा.
शाळेत
हो काय काडी पिटी कशाला घेतली? अरे इकडं. हा
शाळेत शिक्षक लोक म्हणतात लेकरांना बैल बनवून आण, आणि लेकरं घरी आली की बापाला म्हणतात तुम्ही बैल बनवून द्या.
हा
आता शाळा ही शिकतात का आम्ही शिकतो तेच कळायला झाले. ती म्हणते आम्हाला येत नाही, ही तुम्ही बनवून दिला पाहिजे.
शे.
तास झालं तुम्हाला जो तो बैल बनवतोय. <laughs> आता शिक एवढी प्रोसेस आहे.
I I
बैल पोळा तर झालाय, पण बैल पोळ्यानंतर ही माझ्या माग लागली, बैल बैल आणायला सांगितला होता.
अगं आय, इतक्या वेळ मीच होती, पप्पा आता शिकायला तो.
होय आता शिक. हाट
नवीन
चिव्या, तुझा की बैल बनवू लागाय. हा जाऊ दे. होय चांगला बैल बांधला पाहिजे. बघू काय काय झाली प्रोसेस.
दोन पाय बसवलेत फक्त. आता शिक.
आता शिक का? ओ
ह्याच्यात सगळी दगडच दगड आहे ती, आणि मरणाच्या चिरा पडत्या त्याला.
ओ हा हा
कळायला लागले काय? ए बरे, तू जर मोडला तर मी हात सोड.
काय? ए तशी दमदाटी नाही. काय काय ती त्या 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 दीदीला आवाज दे. चिवड्या असं कर की. चिवड्या बाय नाही कर. बघू मित्रांनो, आता व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बा.
बैलाचा पाय,
<laughs> काय तुटलं?
बैलाचा बैलाचा पाय तुटला.
नीट बनवावं, चेष्टा करू नका. ए परे तू बी शिक शिक.
नीट बोलवा. अगे
चिखल तर माती तर काय भंगार आहे, रानातली माती आहे.
अगं यात सगळी दगडच मिक्स आहेत, कसा ती एक जीवपणा राहायचा आणि एक माझ्या माग लागली बैल बनव.
तुम्हाला माहिती आहे का कुठनं माती आणली? ही डस्ट उकरून का दुसरी गोष्ट ते बा
माती कुठं आणली बरे?
आवाया बाहेर
आणि बाहेर ती पाऊल रस्ता चलून चलून निबर झालाय तिथली. तिला म्हणलं होतं रानात जाऊन माती आण, तर तिने इथनंच माती काढली. आणि तुम्हाला सांगते बैल, तुम्ही रातभर जरी अपघात बसला ना तर त्याला पाय काय होणार. लेकरांना सांगितले शिकवायचं काम आपलं.
चिवड्या अजून एक पाय बनवून देतो, बैल आहे म्हणून सांग बैला.
हां आणि मुंडक
ती म्हणले ना मुंडक बिंडक, ती पप्पा उद्या बनवून आणतात म्हणायचं. हा
नाही, मला मुंडकं पाहिजे.
बिना मुंडक्याचा बैल नसतो.
काय काय?
हम्म. आणि तो बैल बनवून आपण आपलं घर झालं ना की शोकेसमध्ये ठेवायचा.
मम्मी,
राहीन का तवर? हे चेष्टा नाही, बळीराजा आहे ती. बैल म्हणजे शेतकऱ्याचं सोनं आहे एक प्रकारचं.
ए मम्मी, बैल म्हणजे बैल.
अगं तो विषय नाही, तो परिणाम आहे. आपण काय हेटाळणी करत नाही त्या गोष्टीची.
हा, माणसं काय आता
पण ती शाळेत शिक्षक लोक प्रोजेक्ट देतात लहान लेकराला आणि लहान लेकरं घरी येतात आणि बनवा, आई बाप प्रोजेक्ट करणार, लेकरं नेऊन आयता धावणार,
बापाला देतात प्रोजेक्ट, मार्क मिळवणार.
मग लेकरं काय?
मार्क मिळवणार. ही
ओ पप्पा, मग आज व्हिडिओ कशामुळे घेतलाय?
असा सुनाचा घेतलाय व्हिडिओ.
मग घे तर मला बैल.
तुला काय म्हणलं होतं पहिलं की बैल बनवून देतो व्हिडिओ घे म्हणलं होतं का नाही?
मी काय मुद्दाम घेते काय? अं, मुद्दाम करते काय? मग मला काय मॅडमने सांगितलं नाही वय.
अहो गणपती सांगितलाय मेन तर बैल सांगितलं.
अगं बाई, गणपतीचं तर नावच का नको, गणपती तर होणं शक्य नाही, तर पाय तुटायला लागले एवढं एवढं लांब लांब असून गणपतीचा पाय तिथं चिटकून परती सोंड ती तर शक्यच नाही.
बरं आपल्याला गणपती का
आता अजून डोक्यात घाल नको तिच्या.
परे पप्पाला गणपती करायला.
काय? मी गणपती नाही, मला ब- बैलच पाहिजे.
येस
ए तुला काय पाहिजे?
येस.
मम्मी,
गणपती चिड्या.
मम्मी, ए इकडे.
हो
गणपती आला ना, मग गणपती बनवायला लावणार.
काय काय क- भाषा कोंगाडी कळत नाही.
आई.
हो गणपती करते बनवा बने रहो. तुम्हाला माहिती आहे का? हो आपल्या टीमवरीत बैल किती आहेत?
मित्रांनो, आम्ही या वस्तीवर राहतोय त्याला चार वर्ष झाल्यात, पाच.
पाच.
बैल अजून बघितला नाही. म्हशी आहे त्या, दर्शा आहे त्या, बैल दिसाना झाला.
अ पप्पा,
एक वेळ अशी येणार आहे, थांब पिलू, एक वेळ अशी येणार आहे की बैल पोळ्याला जे आता मार्केटमध्ये मिळतात बघा बैल, त्याच्यावर
अ पप्पा,
चिनी मातीचे.
वेळ येणार आहे. चिनी मातीची जी बैल आहेत का, ती बैल घरी आणून पोजावं लागतील.
आणि तुम्ही तसं म्हणता पुण्या मुंबईला तीच बैल आणून पूजा करतात.
पण आता खेडेगावात बी तीच प्रथा यायला लागली वरवर.
हम्म.
बैल नावाचं पूर्ण अस्तित्व संपत चाललंय. ते म्हणजे टेक्निकल ट्रॅक्टरची सुविधा एवढी झाली की पेरणी छाटणी सगळं ट्रॅक्टरच करायला लागलाय. पण अं, एका दृष्टिकोनातून असं झालंय की अं, जी काय टेक्निक आली त्याच्यामुळे बैलाला हे जे कष्ट आहेत ते कमी झाले.
नांगरट.
पण विषय असा झाला, थांब एक मिनिट, विषय असा झाला की बैल दिसणार नाही ना, त्याचं कष्ट कमी झालं पण तो दिसाना झालाय.
पप्पा मला बोलायचंय.
नेमकं मग हे आता विषय कुठं चाललाय काय माहित. आता बैल दिसाना झाला म्हणल्यावर लोक बैल पाळणा झालं का काय?
ब काय म्हणायचं, एक कविता आहे बघा तिसरी का, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात असू दे, बैलाला शेतकरी राजाने कविता म्हणलेली आहे.
नाही आहे, पण वर वर एक दिवस असाच येणार आहे का तर टेक्निकल एवढं वाढले सगळं, म्हणजे आधुनिक यंत्राने सगळी काम व्हायल्यात, बैल दिसणारच नाही.
गे ती व्हिडिओ आहे ना शेत ब आणि शेतकऱ्याच्या अंगणाची हा हा आणि शेतकऱ्याची शोभा बैलच आहे का नाही हो?
आया! मम्मी, विमानाचा आवाज, विमानाचा आवाज. आया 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 आया.
हो काय पप्पाला म्हणा तू बी दे म्हणा ग मला गण गणपती बनवून दे.
पाणी लागते बनवाय.
बरं कुठपर्यंत आलाय बैल बनवायचा?
पप्पा पाणी प्यायला का गणपती बनवाय?
ह्याला ह्याला ही लय वाळात चाललंय पाय.
आया.
त्याला माती लावून गोल करते का नाही?
हा माती लावून ह्याला प्लेन करतो कसं तरी बाबा.
नादी लावायचं
नादाला पाद लावायचा आहे.
ए कशाला?
नादा नादाला पात
पप्पा पप्पा तुम्ही जर पहिलंच कॉल बनवून दिलं नाही तर उद्या शाळे आज शाळेत जाणार नाही.
आज शाळेत जाणार नाही.
उद्या ग.
उद्या शाळा बुडवायचं नाही.
तर मित्रांनो इथपर्यंत प्रोसेस आलेली आहे. आता त्याचा <laughs> अहो पती त्याला माती वेगळीच असते हो, तुम्ही या मातीचं बनवू नका.
अरे देवा, मग तुला कोणी शहाणपणा सांगितलं होता की बापाकडून गणप बैल बनवून घे?
पहिलं तर ती पोरगी गणपती,
स्वतः आली, बघितली, माती चेक केली आणि परत मा माझ्यावर ही केली गेम.
तुम्हाला सांगू का मेन गोष्ट तिने गणपतीच करून मागितला होता, पण मी म्हणलं परे ह्या मातीचा गणपती होत नाही, आपलं बैल बनवून घे पप्पाकडनं. आता शाळेपर्यंत जाऊ सुद्धा तुटून जाईल.
शाळेचा सोड, ती बनवल्याच्या नंतर दहा मिनिट राहतो का
<laughs>
पप्पा पाणी.
नाही काय
पाणी आणलं वा.
ह्यो इथनंच तुटला आता तर.
अरे
आपलं फेविक्विक आणायचं का? होय हो फेविक्विक.
हा
आलं का बाबा?
तर मित्रांनो ही कुत्र्याला इतकं घाबरतंय का भाई, हे ती कुत्र्याचा ते तिकडं आवाज येतोय. <laughs> हो
माझ्याकडे नको, माझ्याकडे नको, मी काम करतोय तिकडे, मम्मीकडे जा, मम्मीकडे जा.
<laughs> हे उगा दोघ जण भेडवते ती तिला, ती चांगलं उभा राहिले बघत. चला म्हणा झाला का बनवून बैल?
बैल बनवलेला आहे, बैल पोळा होऊन गेलाय, पण तरी परीच्या आठ ताससाठी मी बैल बनवलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो.
हा
एवढ्या कमेंट करा आणि एवढ्या लाईक करा, माझं कौतुक करा, कौतुक.
हा
हा तर बघा हा बैल बैल कसा वाटतोय तुम्हाला.
अव पण त्याला डोळं बिळ
तो बैल आता जन्माला आलाय, त्याच्यामुळे त्याला डोळं नाही.
आणि जलमल्या जलमल्या एवढ्या मोठ्या शिंगा असतात काय?
हा आणि शिंग कसे वाटतायत?